नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आतापर्यंत 4,80,780 शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अतिवृष्टी जे झालेली होती सप्टेंबरमध्ये, त्यांचे पैसे 4,80,780 शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत. एकूण 584 कोटी पैसे अकाउंटमध्ये गेलेले आहेत. जवळपास 1 लक्ष शेतकरीचे आता पैसे जाणे शिल्लक आहे. त्यापैकी 36,000 लोक जे eKYCसाठी पेंडिंग आहेत. तर जवळपास 70,000 लोकांचे eKYC आम्ही ऑलरेडी केलेले आहेत. बाकीचे 36,000 पेंडिंग आहे. आता कॅम्प सुरू आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण ते कॅम्प्समध्ये जाऊन आपले eKYC करून घ्या. eKYC केल्याचे काही दिवस नंतर आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतील. बाकी जे 60-70 हजारचे गॅप आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांची eKYC पण झालेलं आहे. 70-75 हजार जे शेतकरी आहेत, eKYC चे लोकांना काढल्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये पुढच्या 7-8 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये पण पैसे जातील. तर मी पुन्हा सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण कृपया त्यांचे आपले eKYC लवकर लवकर करून घ्या. खूप खूप धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.